लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात मोठा बदल करण्यात आलेला आहे. आताच महाराष्ट्राची निवडणूक पार पडली, रिझल्ट लागला आणि लाडक्या बहिणीने भरघोस मताने महायुतीला जिंकून सुद्धा दिलेला आहे. मग घाईघाईमध्ये काही निर्णय घेतले गेले होते, त्यामुळे आता त्याच्यामध्ये बदल करून लाडक्या बहीण योजनेमध्ये बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिलांना 2100 रुपये नाही मिळणार. कारण काय, या संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शिवाय ही जी काही माहिती आहे ही माहिती आजची डेटची आहे. इथे बघू शकता तुम्ही 29 नोव्हेंबर ची सर्वात मोठी अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्व महिलांना माझी विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब लगेच करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेविषयी जी काही खरोखर माहिती असेल ती माहिती मी नेहमीच तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर या ठिकाणी बघू शकता, चला आज लाडक्या बहीणविषयी आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये घेऊया. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं की आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेला आहे आणि आता याच योजनेच्या माध्यमातून फक्त ठराविक महिलांनाच सहावा हप्ता मिळणार आहे, बाकीचे हप्ते मिळणार नाहीत. आतापर्यंत जे दिले गेले ते झालं ते झालं, परंतु आता जो काही सहावा हप्ता आहे तो फक्त काही ठराविक महिलांनाच मिळणार आहे. त्या महिला कोणत्या आहेत, नेमका तुम्ही त्या योजनेमध्ये पात्र ठरतात का, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, विधानसभेची निवडणुका चालू होती, त्यामुळे काही निर्णय हे घाईघाईमध्ये घेण्यात आले होते आणि त्यामुळे सरसकट महिलांना फॉर्म चेक न करता पैसे वाटप झाले होते. जवळपास 7,500 रुपये प्रत्येक महिलेला दिलं गेलं होतं. याच्यामध्ये काही अपवाद महिला सुद्धा राहिलेल्या आहेत, त्याबद्दल सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आताची सर्वात मोठी अपडेट आपण पाहत आहोत लाडक्या बहीण योजनेविषयी. बघा, महाराष्ट्राची सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. आणि तुम्हाला मागे पण सांगितलं होतं मी की या योजनेच्या माध्यमातून लाखो कुटुंबांना फायदा झालेला आहे, त्यामुळे ही योजना सुपरहिटच ठरलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुती सरकारने महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा केली होती. जुलै महिन्यापासून ही योजना सुरू झाली, जुलै महिन्यापासून सुरू झाली आणि महिलांना पैसे दिले जात होते. म्हणजे आतापर्यंत जर आपण बघितलं, महिलांना या योजनेच्या माध्यमातून 5 हप्ते मिळालेले आहेत. म्हणजे जवळपास 7,500 रुपये या योजनेच्या माध्यमातून महिलांना मिळालेले आहेत. यामध्ये काही अपवाद महिला ठरल्या बाकी आहेत, ज्यांना फक्त 4500 रुपये मिळाले होते, काहींना फक्त 3000 रुपये मिळाले होते. आता तुम्हाला नेमका किती पैसे मिळाले होते हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. आणि पुढचं आपण सर्व काही पाहणारच आहोत की नेमका बदल कोणतं झालेला आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा पुढच्या न्यूज मध्ये काय म्हटलंय, आचारसंहितेच्या काळामध्ये महिलांना पैसे दिले नव्हते. म्हणजे आचारसंहिता संपूर्ण संपली, त्या आचारसंहितामध्ये महिलांना पैसे बिलकुल दिले गेले नव्हते, परंतु नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे महिलांना दिले होते. म्हणजेच मागे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे एकत्रितरित्या जवळपास 3000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये आले होते आणि अगोदरचे 4500 रुपये म्हणजे 5 हप्ते महिलांना मिळालेले आहेत. पण भरपूर अशा महिला आहेत ज्यांनी फॉर्म भरला नाही, कारण आचारसंहिता लागली, फॉर्म भरण्याची फक्त काही दिवस वाढवले होते, आचारसंहिता लागली आणि त्यामध्ये फॉर्म भरणे राहून गेलेले आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा नेमकं काय करायला पाहिजे हे मी पुढे सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. ठीक आहे, आता पुढे काय म्हटलंय बघा. तर बघा, या योजनेच्या अंतर्गत लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना लवकरच 6वा हप्ता देण्यात येणार आहे. म्हणजे आता जो तुम्ही 6व्या हप्त्याची वाट बघतायत, 2100 रुपये तुम्हाला कधी मिळतील याची वाट बघतायत, त्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना लवकरच 6वा हप्ता देण्यात येणार आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांना मिळणार आहे, म्हणजे डिसेंबरचा हप्ता महिलांना मिळणार आहे. परंतु याच्यामध्ये काही महिलांना या योजनेत पुढच्या महिन्यापासून पैसे मिळणार नाहीत. म्हणजे या योजनेचा जे काही काही महिला आहेत, ठराविक महिला आहेत, त्यांना पुढचे पैसे मिळणार नाहीत असे सांगण्यात येत आहे. कारण तुम्हाला मी बोललो योजनेमध्ये बदल झालेला आहे. आता काही ठराविक महिला अशा आहेत की त्यांना पुढचे पैसे मिळणार नाहीत. कोणत्या महिलांना मिळणार नाहीत ते सुद्धा जाणून घेऊया. बघा, मीडिया रिपोर्टनुसार या ठिकाणी बघू शकतो आपण, मीडिया रिपोर्टनुसार लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 ऑक्टोबर होती. ठीक आहे, त्यानंतर आचारसंहिता लागू झाली आणि या काळात काही महिलांच्या अर्जाची छाननी बाकी होती. म्हणजे 15 ऑक्टोबर पर्यंत ज्या काही महिलांनी अर्ज केलं होतं, आचारसंहिता लागल्यामुळे अर्जाची छाननी बाकी होती, म्हणजे अर्ज चेक करायचे बाकी होते. त्यामुळे आता महिलांच्या अर्जाची छाननी पुन्हा सुरू होणार आहे. म्हणजे पुन्हा महिलांचं डॉक्युमेंट चेक केले जाणार आहे. यामध्ये ज्या महिलांचा अर्जात काही त्रुटी आढळून येतील त्यांना या योजनेअंतर्गत पुढचा हप्ता मिळणार नाही. म्हणजे ज्या डॉक्युमेंटमध्ये जर काही प्रॉब्लेम आला असेल तर त्यांना पुढचा हप्ता मिळणार नाही असं सांगण्यात येत आहे. आता नेमका कोणते कोणते काय प्रॉब्लेम असायला नको ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
तर बघा, आता या महिलांना मिळणार नाही लाडकी बहीण योजनेचे पैसे. नेमका कोणत्या महिलांना मिळणार नाही ते आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, याच्यामध्ये पहिली अट त्यांनी काय दिलेली आहे, तर पहिली अट दिलेली आहे, ज्या महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.50 म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. अट क्रमांक त्यांची 1 आहे. काय अट आहे लक्षात घ्या, ज्या कुटुंबाचं, एकट्या महिलेचं नाही, संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे. जर जास्त असेल तर या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता बघा, आपल्याला पुढे काय म्हटलंय ते, आपल्याला म्हटलंय ज्या महिलांचा कुटुंबातील व्यक्ती कर भरतो, ज्या महिलांचा कुटुंबातील व्यक्ती कर भरतो अशा महिलांना देखील या योजनेचा हप्ता मिळणार नाही. जो 2100 रुपयाचा हप्ता आहे त्या व्यक्तीचा घरातील कोणताही व्यक्ती जर कर भरत असेल तर त्या महिलांना देखील ह्या हप्ता मिळणार नाहीये. ठीक आहे, आता पुढचं बघा, ज्या महिला सरकारी विभागात कार्यरत आहेत किंवा ज्यांना पेन्शन मिळत आहे, म्हणजे ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये असणार किंवा त्यांना पेन्शन मिळत असेल तर अशा महिलांना देखील या योजनेचा फायदा घेता येणार नाही किंवा या योजनेसाठी त्या पात्र नाहीयेत. या महत्त्वाच्या काही अटी आहेत ते मी तुमच्या समोर सांगत आहे. किंवा पुढचं काय म्हटलंय बघा, ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य हे खासदार किंवा आमदार आहेत त्या देखील या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. अशा महत्त्वाच्या अटी आपल्याला सांगण्यात आलेल्या आहेत. I hope तुम्हाला सर्व गोष्टी कळाल्या असतील. लक्षात ठेवा, आता प्रश्न पडलाय लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना फक्त 7,500 रुपये आले होते, आता 2100 रुपये देखील येत्या 2 दिवसांमध्ये येणार आहेत. कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आज संध्याकाळपर्यंत फैसला होऊन जाईल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत किंवा एकनाथ शिंदे साहेब आहेत. आज संध्याकाळी त्यांचा निकाल लागून जाईल. त्याच्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे यायला देखील सुरुवात होऊन जातील आणि महिलांचं जे काही डॉक्युमेंट वगैरे आहेत ते सगळं व्हेरिफिकेशन करून महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपये पाठवण्याची सोय करण्यात येईल. आता राहिला प्रश्न, काही महिलांना फक्त 4,500 रुपये आले होते, 3,000 पुढचे आले नव्हते ऑक्टोबर नोव्हेंबरचे, तर त्या महिलांना हे 3,000 सुद्धा भेटणार आहेत, सोबत 2100 रुपये सुद्धा भेटणार आहेत. म्हणजे जवळपास 5,100 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील. ज्या महिलांना फक्त 4,500 रुपये मिळालेले आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये जवळपास 5,100 रुपये एकदम जमा होतील. आता फक्त थोडे दिवस आपल्याला वाट बघायचे, पण जे काही अटी सांगितलेल्या आहेत त्या अटीमध्ये तुम्ही बसल्या पाहिजे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या महिलामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती पडेल आणि ते सुद्धा या योजनेचा फायदा घेऊ शकतात. आणि जाता जाता आणखी एक गोष्ट सांगेल, योजनेची पुन्हा मुदत वाढ होणार आहे. म्हणजे ज्या महिलांनी फॉर्म भरला नसेल त्यांच्यासाठी पुन्हा फॉर्म मुदत वाढ असणार आहे. म्हणजे आतापर्यंत जर तुम्ही फॉर्म भरलाही नसेल तर लक्षात ठेवा, तयार राहा, फॉर्म भरण्याची पुन्हा मुदत चालू होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.